मनमाड शेख कांदा व्यापारी यांच्या गोडाऊनला लागली आग, लाखो रुपयांचे झाले नुकसान. सर्वत्र होळीचा उत्साह साजरा होत असताना नाशिकच्या मनमाडमध्ये शब्बीर शेख नामक कांदा व्यापाऱ्याच्या कांदा गोडाऊनला मध्यरात्रीच्या सुमारास आग लागली. या आगीमध्ये लाखो रुपयांचा कांदा व कांद्याचे शेड, लॅपटॉप व इतर साहित्य तसेच एक मोटरसायकल व बँकेतून काढून आणलेली रक्कम रुपये पंधरा लाख रुपये जळून खाक झाल्याने व्यापाऱ्याचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. यावेळी व्यापाऱ्याने बोलताना अधिक माहिती दिली.
काय झालं रात्री जी आग लागली, नेमकं कारण काय?
रात्री जी आग लागली यामध्ये जसं काय मला रात्री बारा साडेबाराला कॉल आला का बा तुमच्या शेडला आग लागलेली आहे. मी आलो तर आल्यानंतर माझं जे नुकसान झालेलं आहे, ह्या नुकसानात माझा जवळपास पंधरा ते सोळा टन माल आहे, ज्या मालाची किंमत सतरा ते अठरा रुपये पर के जी आहे आणि माझं एक्सपोर्टचं काम हे जास्त चालतं, तर माझं एक्सपोर्टचं जवळपास चार ते पाच लाखाचं बारदान होतं आणि माझं जे शेडला उपयुक्त पडणारं जे सामान आहे, हे सामान होतं जसं पाट्या वगैरे, हे तीन एक लाखांचं होतं. आणि माझ्या ऑफिसमध्ये माझा लॅपटॉप होता, प्रिंटर होतं, नोट मोजण्याचं मशीन होतं, असं ऑफिसमधलं सेटअप होतं पाच सहा लाखाचं. हे सर्व आज उद्ध्वस्त झालेलं आहे, पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
एकंदरीत काय वाटतं, आग ही आग कशामुळे लागली का लावण्यात आली?
ही आग जी आहे ही संशयास्पद मला पण वाटतं की ही लावण्यात आलेली आहे. ही कुठल्या प्र प्रकारची ऑटोमॅटिक लागलेली नाही आहे, ही लावण्यात आलेली आग आहे.
उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे, दिंडोरी.